मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातून एका सदस्याचं इव्हिक्शन झालेलं आहे, म्हणजेच तो घराच्या बाहेर गेलेला आहे. वोटिंग लाईन्स बंद असून पण घरामध्ये एक ट्विस्ट आणून एका सदस्याला बिग बॉस यांनी घराच्या बाहेर केलेलं आहे. कोण आहे तो सदस्य यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक सदस्य आहे तो घराबाहेर होताना दिसत आहे. प्रोमोमध्ये रितेश सर बोलताना दिसत आहेत की एका सदस्याचा प्रवास इथे संपत आहे आणि त्याचं नाव आहे अंकिता. मित्रांनो, अंकिता वालावलकर हिचं इव्हिक्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, वोटिंग लाईन्स बंद असून पण बिग बॉस यांनी काहीतरी नवीन ट्विस्ट आणलेला दिसतोय, त्यामुळेच अंकिता हिचं इव्हिक्शन झालेलं आहे. मित्रांनो, अंकिता आपल्याला प्रोमोमध्ये घराच्या बाहेर जाताना दिसत आहे आणि टीपी दादा आहेत ते रडताना दिसत आहे, तर सूरज आणि अरबाज आहेत ते तिची गळाभेटसुद्धा घेताना दिसत आहेत. त्यानंतर अंकिताने आपली जी पाटी आहे नावाची ती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि ती आपल्याला गेटच्या बाहेर जाताना दिसत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर बिग बॉस यांनी काहीतरी ट्विस्ट आणून अंकिताला घराबाहेर केलेलं आहे. तर मित्रांनो, अंकिता वालावलकर हिचं इव्हिक्शन झालेलं आहे हेच आपल्याला प्रोमोमध्ये दिसून येतंय. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या प्रोमोबद्दल? अंकिता आहे तिचं खरंच इव्हिक्शन झालं असेल का, की याच्यामध्ये अजून काही नवीन ट्विस्ट असेल, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.